तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Yavatmal जिल्ह्यातील पांढरकवडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापारी व अडते मतदारसंघातून अपक्ष संचालकपदी निवडून आल्याने पांढरकवडा येथील रजनीकांत डालूराम बोरेले यांचा ठिकठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. पांढरकवडा तालुक्यातील पाटणबोरी येथे व्यापारी समस्त वर्गाकडून त्यांचा सत्कार समारंभ व सफरचंद फल तुला करण्यात आली. या सत्कार समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रजनीकांत डालूराम बोरेले, प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार गणेशलाल अग्रवाल, व्यापारी संघटनेचे शहर अध्यक्ष सचिन गंगशेट्टीवार तसेच पांढरकवडा येथील प्रतिष्ठित नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रजनीकांत डालूराम बोरेले यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, पांढरकवडा.
पाटणबोरी या गावात आज मी अपक्ष निवडून आलो आहे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. त्यामुळे इथले प्रतिष्ठित सर्व व्यापाऱ्यांनी पाटणबोरीचे यांनी माझा सेप तुला आता केला आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि हे जे सेप तुला आणि जागोजागी आमचे सत्कार होत आहे, वजन तुला होत आहे, हे आम्ही केलेल्या आमच्या आयुष्यातल्या कार्याची पावती आहे आणि याची आम्हाला जाणीव आहे आणि हेच आमचं यशोधन आहे. आम्ही अपेक्षा करतो की असंच स्नेह आणि प्रेम सर्वांनी आमच्या पाठीशी असंच असावा. त्याबद्दल आम्ही सर्वांचे अभिनंदन करतो, धन्यवाद करतो आणि आभार व्यक्त करतो.
तुम्ही प्रथमतः पाटणबोरी नगरीमध्ये आलेले आहात आणि पाटणबोरी क्षेत्र या शेतकऱ्यांचं क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे आणि येथील शेतकऱ्यांना खूप समस्या निर्माण झालेल्या आहेत.
हो.
त्यांच्या समस्या तुम्ही निराकरण कशा प्रकारे करणार आहात?
आमचे वडिलांनी 40 वर्ष शेती केली आहे. आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांच्या समस्यांबद्दल आम्हाला जाणीव आहे. परंतु कसं, आमच्याकडे जरी पद, पावर आणि कोणत्या राष्ट्रीय पक्षाचे आम्ही मोठे नेते जरी नसेल, तर आम्ही आमच्या लेखणीनं, आमच्या चळवळीनं, आमच्या कायद्याच्या याच्यानं शेतकऱ्यांना कसा न्याय मिळवून देता येईल त्याबद्दल आम्ही प्रयत्न करू. सन 2004मध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांबद्दल आम्ही खंडपीठ नागपूरमध्ये याचिकासुद्धा दाखल केली होती. ती याचिका देशातून सगळ्यात म्हणजे प्रथम याचिकाच ती आमची होती, कारण आम्हाला माहिती होतं की शासन जे आहे शेतकऱ्यांच्या बाजूला नाही, फक्त नारे देणं आणि त्यांच्याविषयी भाषणमध्ये त्यांचे मतं घेण्यासाठी त्यांना विविध प्रकाराचे आमिष दाखवतात, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांची अवस्था फार दुर्दैवी आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रत्येक मालाला शासनानं भाव द्यावं.